देशात अराजकता निर्माण करणे यामागे काही शक्ती काम करतात का हे पाहावे लागणार, डॉ चंद्रकांत पाटील. देशात काही झाले की अग्रेस निर्माण करणे, अराजकता निर्माण करणे याच्यामागे काही शक्ती काम करते की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे, असे वक्तव्य पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. ते SANGLI मध्ये ध्वजारोहण कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. आज देशात स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो आहे, पण SANGLI मध्ये शक्तिपीठ महामार्गाला विरोध म्हणून मेळावा घेण्यात येतो आहे. यावर चंद्रकांत पाटील म्हणाले, SANGLI चं वारणा धरण झाले, त्यामुळे शेतीला पाणी मिळाले, हायवे झाले, त्यामुळे दळणवळण निर्माण झाले, त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग हा देवस्थानला जोडणारा महामार्ग आहे. जमिनी जाणारच, पण शेतकऱ्यांचे पुनर्वसन नीट झाले पाहिजे, त्यांना मोबदला दिला पाहिजे. यासाठी शेतकऱ्यांनी विरोध न करता आपल्या मागण्या सरकारला सांगाव्यात आणि त्या पूर्ण करून घ्याव्यात, असंही पाटील यांनी म्हटलं आहे. या सर्व घटनेवरून लक्षात येते की देशात काही घडत असेल तर त्या ठिकाणी अराजकता निर्माण करणे यामागे काही शक्ती काम करतात का हे पाहावं लागणार आहे.
असं आहे की जर आपल्याला एकूणच समाजासाठी आता समजा कोयना धरण झालं नसतं तर आज महाराष्ट्राची वीज निर्मिती आणि शेतीला पाणी हे मिळालं असतं का? मग कोयना धरणामध्ये अनेकांना आपल्या जमिनी द्याव्या लागल्याच ना. म्हणजे दुर्दैवाने त्यातल्या अनेकांना खूप उशिरापर्यंत त्याचं कॉम्पेन्सेशन मिळालं नाही. आता हळूहळू हळू म्हणजे कधी सत्तर बहात्तर सालची गोष्ट आहे, समृद्धी मार्ग झाला नसता तर नागपूरहून मुंबईला शेतकऱ्याचा माल हा आठ तासामध्ये येणं शक्य झालं असतं का? हां, कुठलंही विमानतळ म्हणा, कुठली रेल्वे म्हणा, भूमी अधिग्रहण करावंच लागणार. त्यामुळे शक्तिपीठ हा मार्गसुद्धा एकूण आपण मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या प्रकारच्या तीर्थक्षेत्रांना कनेक्ट करणारा हा रस्ता आहे. तर जमीन जाणार, हां, त्याची भरपाई नीट मिळाली पाहिजे, त्याचं पुनर्वसन नीट झालं पाहिजे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की याला असणारा विरोध संपवून आपल्या मागण्या ज्या आहेत कॉम्पेन्सेशन अमाऊंटच्या, नुकसान भरपाईच्या रकमेच्या, त्या आपण मांडल्या पाहिजेत. आणि दुसरं एक काय लक्षात आलं की या निमित्ताने एक लक्षात येतं आहे की काही झालं की सरकार डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतो, राज्य डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न, एक ज्याला अनार्की म्हणतो, अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न शक्तिपीठ आंदोलनाला मी धरून म्हणत नाही, शक्तिपीठ आंदोलनाचा विषय मी संपवला, त्याच्यात मी आव्हान केलं, पण इन जनरल हे वाढत चाललं आहे की काय, काही झालं की अनरेस्ट निर्माण कर, काही झालं की अनरेस्ट निर्माण कर, आणि मग याच्यामध्ये काही शक्ती काम करतात की काय असं वाटायला लागलं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.